मराठा आरक्षणासाठी दोन वर्षांपासून लढा पुकारणारे जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले. पण आता त्यांनी तीन मोठे मुद्दे आपल्या अजेंड्यावर घेतलेत. जरांगे पाटलांचा नक्की काय प्लॅन आहे बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
जे जे विरोधात दिसन त्याचा त्याचा राजकीय करिअर उद्ध्वस्त करायचं काम मराठ्यांनी शंभर टक्के करायचं, कळून द्यायचं नाही.
आरक्षणाचा गुलाल उधळल्यानंतर जरांगे पाटलांनी आता नव्या लढाईचं रणशिंग फुंकलं. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत करेक्ट कार्यक्रम करणार असा इशारा दिलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये पुन्हा जरांगे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरेल अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
कोण कोणी विरोधात येत आता मराठ्याला आव्हान करायची गरज नाही, कोणी सूचनेची आणि आदेशाची आणि फिदेशाची वाट बघायची नाही. जे जे विरोधात दिसन त्याचा त्याचा राजकीय करिअर उद्ध्वस्त करायचं काम मराठ्यांनी शंभर टक्के करायचं, कळून द्यायचं नाही. पण एकोणतीसला मराठा आरक्षणाच्या विरोधात गेलेली शंभर टक्के आता पाडणार, हा शंभर टक्के पाडणार ते. हा जे जे व्यासपीठावर दिसतात आता दिसते ना आम्हाला, Beed ला काढलं ना त्यांनी मोर्चा, दिसते ना तिथं कोण कोणचा ओबीसीचा नेता त्या व्यासपीठावर येईन, त्याला वाटतं मराठ्याचं वाटोळं व्हावं, मराठा आमचा दुश्मन आहे, शत्रू आहे.
आरक्षणापाठोपाठ जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरणार आहेत. दिवाळीनंतर मराठवाड्याच्या सीमेवर भव्य शेतकरी बैठक घेण्याचं ठरवलंय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई आणि कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यव्यापी आंदोलनाची दिशा आणि रणनीती ठरणार असल्याचा निर्धार केलाय.
लाखोंचं नुकसान झालं आणि तुम्ही काही द्यायला लागलात, हे हे मान्य नाही आपल्याला. हा आपण शेतकऱ्यांच्या वेदनेच्या बाजूने आहेत, गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि याने काय होणार, लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि तुम्ही काही द्यायला लागलात म्हणजे ही तुम्ही अपमान करायला पाहिलं का? अपमान शंभर टक्के ते नुकसान झालंय, शेतकरी सांगतोय ते पूर्ण यावेळेस दिलं पाहिजे.
किती द्यायला पाहिजे?
दुसऱ्या वेळेस तुम्ही नाही दिलं, कमी जास्त दिलं तरी चालेल, पण आत्ताची वेळ अशी आहे की सगळंच गेलं आता, त्याचं काहीच नाही राहिलं, आता त्याला गरज आहे.
जरांगे पाटलांचा तिसरा आणि सर्वात मोठा प्लॅन म्हणजे देशाची राजधानी दिल्ली. देशभरातील मराठा समाजाला एकत्र आणण्यासाठी दिल्लीतील अधिवेशनाचं आयोजन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्या पार्श्वभूमीवर मैदानाची पाहणी करण्यासाठी एक शिष्टमंडळ दिवाळीनंतर दिल्लीला रवाना होणार आहे. मराठा अस्मिता, शिक्षण, नोकरी आणि शेतकरी हक्क या सर्वच मुद्द्यांवर दिल्लीतील अधिवेशनात चर्चा केली जाणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
देश देशातल्या मराठ्यांचं अधिवेशन घेतोय आम्ही. ते काय मागणी नाही, आंदोलन नाही, मोर्चा नाही, काय नाही, काय नाही. कारण आपण कधीतरी काळी एकमेक एकत्र राहिलो पाहिजे. आपण सख्खे भाऊ असल्यास असून सुद्धा आपल्याला माहीत नाही येत आपण, कारण सगळ्या राज्यांनी विखुरले गेलेत, एकमेकाकडे येणं जाणं होत नाही. मग एक दिवस आपल्या देशातल्या बांधवासाठी आपण द्यायचं आणि सगळ्यांनी दिल्लीच्या अधिवेशनाला यायचं असं आम्ही ठरवतो.
तारीख किंवा
दिवाळी झाल्याच्या नंतर शिष्टमंडळ ग्राउंडची पाहणी करण्यासाठी त्याच्यासाठी चाललंय.
कुठला ग्राउंड?
आता सगळ्यात मोठं तिथं कोणचं असेल ते, आता दिल्लीत कोणचं ग्राउंड असेल ते जे असेल ते सगळ्यात मोठ्यात मोठं, कारण सत्तर ऐंशी लाख मराठी तर नुसते महाराष्ट्रातूनच जाणार आहे.
रामलीला मैदान.
एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही जिवंत आहे, त्यामुळे येत्या काळात जरांगे पाटील यांची तिहेरी आघाडीवरील लढाई रंजक ठरणारी असेल. मनोज जरांगे पाटील यांच्या या तिहेरी योजनेमुळे पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापण्याची शक्यता आहे. सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.